इंटिग्रिटी या कथेचे लेखक अज्ञात आहेत. वाचन दत्ता सरदेशमुख. इंटिग्रिटी ही गोष्ट आहे स्कॉटलंड यार्डमधली. एका अतिशय श्रीमंत काकांचा पुतण्या जॉन हा एकमेव सख्खा वारसदार होता. काका अगदी मुलाप्रमाणे जॉनशी व्यवहार करत होते. जॉनचं मात्र काकांशी कधी फारसं पटत नसे. दोघांच्या विचारात जमीन आसमानाचा फरक होता. जॉनला भटकंती अतिशय प्रिय होती. वेगवेगळे प्रदेश फिरून यावं, धमाल आयुष्य जगावं या उद्देशानं एक दिवस जॉन घरातून बाहेर पडला. जॉनच्या 7 पिढ्या बसून खातील एवढी रग्गड संपत्ती असल्यामुळं कसलीही ददात नव्हती. भटक भटक भटकावं, एखाद्या उंची हॉटेलमध्ये मुक्काम ठोकावा, चैन करावी, कंटाळा आला की दुसऱ्या शहरात जावं, हा त्याचा आयुष्यक्रम झाला होता. इकडं काका मात्र त्याला दरवेळेला तो म्हणेल तेवढा पैसा ठराविक तारखेला त्यांना कळवलेल्या ठिकाणी पाठवत असत. जॉननं महिन्यातून एखादं पत्र लिहून आपला समाचार आणि झालेल्या खर्चाचा आकडा विना तपशील देता काकांना कळवावा, पण पत्र नसेल तर त्या महिन्यात मात्र पैसा मिळणार नाही एवढी एकच काकांची अट होती. असे दिवसामागून दिवस जात होते. भटक्या जॉनला प्रवासात निक नावाचा त्याच्याच वयाचा एक सोबती मिळाला. निक अतिशय चलाख आणि कामसू होता. तो सुद्धा तसा भटक्या स्वभावाचा होता. त्याचं आत्तापर्यंतचं आयुष्य तसं दारिद्र्यात व्यतीत झालं होतं. जॉननं त्याला मित्राचं स्थान आणि मान दिला. त्याचा सर्व खर्च उचलण्याचं आश्वासन दिलं. जॉन तसा आळशी प्रवृत्तीचा होता. काकांना पत्र लिहिण्याची जबाबदारी त्यानं निकवर टाकली. मैत्रीचं नातं मिळालं तरी निक मात्र जॉनला मालक समजायचा. जॉनची लहान सहान सगळी कामं तो करायचा. जॉनच्या काकांना जॉनच्या नावानं वेळच्या वेळी पत्र पाठवायचा. काकाने विचारणा केली नसून सुद्धा रोजच्या रोज खर्चाचा हिशेब ठेवायचा. जॉनचा आळस इतका वाढत गेला की पत्राखाली आपली स्वाक्षरी करायला सुद्धा तो निकलाच सांगू लागला. हळूहळू जॉनच्या वतीनं निकच सर्व ख्यालीखुशाली आणि पैशाचा तपशील काकांना कळवू लागला. जॉनच्या सांगण्यावरून निक नावाचा मित्र मिळाल्याचं काकांना कळवलं आणि जॉनच्याच सांगण्यावरून निकचं कौतुकही पत्रामधून कळवलं.
काळ पुढे सरकत होता. आता काकांच्या पत्रांमध्येही निकचं कौतुक येऊ लागलं. निक तुझ्याबरोबर आहे, तुझी काळजी घेतो, सगळे हिशेब ठेवतो, तर महिन्याला पत्रव्यवहाराची आठवण करून देतो. निकमुळं मला आता तुझी काळजीच राहिली नाही. त्याला तुझ्या मित्राप्रमाणेच वागवत जा, असा मजकूरही काकांच्या पत्रातून वारंवार दिसू लागला. दिवस, महिने, वर्ष मजेत चालली होती. जॉनप्रमाणे निकला सुद्धा आता ऐशारामाची सवय जडली होती. पण जर जॉनची लहर मध्येच फिरली आणि त्यांना आपल्याला दूर लोटलं तर आपले हाल कुत्रा खाणार नाही असे विचार निकच्या मनात येऊ लागले. तो बोलता बोलता हा विषय आडमार्गानं काढायचा. म्हणायचा, अरे जॉन, माझ्या आयुष्याचा विचार मला कधीतरी करायलाच हवा. असं किती दिवस मी तुमच्या पैशावर अवलंबून राहू? त्याची काही गरज नाही रे मित्रा, मी तुला कधीही अंतर देणार नाही. पण तुझी मर्जी अचानक फिरली तर? नाही रे, ते अशक्य आहे. तरी देखील माझ्या समाधानासाठी काहीतरी तू लेखी लिहून दे ना. माझ्या नावाने एखादी रक्कम बँकेत जमा करून दे. कशाला? तसंही येणारे सगळे पैसे तुझ्याजवळच असतात ना. त्यातले हवे तेवढे पैसे काढून ठेवत जा आणि मला सांगू देखील नकोस. अरे नाही, म्हणजे ही लबाडी माझ्या हातून होणार नाही, म्हणून तर काही रक्कम लेखी माझ्या नावानं करायला सांगतोय ना. जॉन त्यावर फक्त हसायचा आणि तो विषय तिथंच संपायचा. पण निकच्या मनातली काळजी मात्र कमी होत नव्हती आणि लबाडी करायला मन धजावतही नव्हतं. वर्षामागून वर्षे गेली. हे दोघं अनेक शहरांचा दौरा करत करत स्कॉटलंड यार्डपासून खूप दूरच्या शहरात आले असताना एक दिवस अचानक तिथे एक तार आली. Telegram, Mister Baker dead, start early. पुन्हा एकदा तार वाचली, Mister Baker dead, start early. काका अचानक वारल्याची तार जॉनला वाचून दाखवली. तारेमध्ये लिहिल्याप्रमाणे आपल्याला ताबडतोब काकांकडे जाणं किती आवश्यक आहे ते जॉनला त्यानं सांगितलं. थोड्या वेळानं बोलू, माझं डोकं दुखतं रे आत्ता खूप, मला जरा विश्रांती घेऊ दे, एवढंच जॉन म्हणाला. अरे असं काय म्हणतोयस, तिथं तू नाहीस, काका अचानक वारलेत आणि त्यांच्या अमाप संपत्तीचा तू एकमेव सख्खा वारसदार आहेस. तू तिथे लगेच गेला नाहीस आणि इतर नातेवाईकांनी सगळी संपत्ती गिळंकृत केली तर?
हे बघ निक, माझं डोकं प्रचंड दुखतंय, मला झोपू दे. एवढंच बोलून जॉन झोपून गेला. निकची ती रात्र तंद्रीतच गेली. सकाळी बिग बेनच्या आवाजानं तो भानावर आला. बघतो तर जॉन तापानं फणफणला होता. निकनं ताबडतोब डॉक्टरला बोलवलं. डॉक्टरांनी जॉनला तपासलं. स्टेथोस्कोप बाजूला काढून ते म्हणाले, 2 दिवसाची औषधं देतो, तोपर्यंत काही चाचण्या करून घेऊ, कारण मला हा ताप साधा वाटत नाही. या परिस्थितीत तुम्ही मात्र याला सोडून कुठेही जाऊ नका. ओके? डॉक्टरांनी असं सांगितल्यावरती निकला काही सूचनाच झाला. जॉनचं काही कमी जास्त झालं तर आपलं काय होईल? आपण तर रस्त्यावर येऊ. या विचारानं निकच्या छातीत धस्स झालं. जॉनची प्रकृती ढासळत गेली आणि 4 दिवसातच जॉननं जगाचा निरोप घेतला. डेथ सर्टिफिकेट बनवताना डॉक्टरने विचारलं, यांचं आणि तुमचं नातं काय? नातं नातं म्हणजे खरं सांगायचं तर नोकर आणि मालकाचं, निक म्हणाला. म्हणजे हा इसम तुमचा? क्षणभर निकच्या मनात वादळ घोंगावलं आणि स्वतःच्या भविष्याची काळजी भेडसावली. डॉक्टरांना नजरेस नजर न मिळवता तो पटकन म्हणाला, हा निक माझा नोकर आणि मी त्याचा मालक जॉन. डॉक्टरांकडून निकच्या नावाचं डेथ सर्टिफिकेट घेतलं आणि जॉनचा दफनविधी उरकला. रूमवर येऊन सामानाची आवरावर केली आणि निकनं तडक स्कॉटलंड यार्ड गाठलं आणि काकांच्या भव्य अशा बेकर्स विलामध्ये तो जॉन या नावानं दाखल झाला. अनेक वर्षांच्या पत्रव्यवहारातून त्याला जॉनच्या कुटुंबाची पूर्ण माहिती झाली होती. त्याचं आणि जॉनचं वयसुद्धा जवळपास सारखंच होतं. जॉन कितीतरी वर्ष घराबाहेर असल्यामुळं कुणालाही जॉनचा चेहरा आठवण्याची शक्यताही नव्हती आणि काका तर वारले होते. त्यामुळं निक हा जॉन म्हणून तिथं सहज स्वीकारला गेला. काकांचा एकुलता एक सख्खा पुतण्या आल्याची खबर लागल्यामुळं 1-2 दिवसातच काकांचे सॉलिसिटर म्हणजे वकील आले. जॉन, मी तार पाठवली होती, तुम्ही लगेच इथं याल अशी माझी अपेक्षा होती. सर, मी येणारच होतो, पण माझा मित्र निक आजारी पडला.
त्याला एकट्याला अनोळखी शहरात सोडून जाणं मला गैर वाटलं आणि त्या आजारातच निकचा मृत्यू झाला. सगळं दुःख गिळून मी इथं आलो आहे, असं म्हणून निकच्या नावे बनवलेलं डेथ सर्टिफिकेट त्यानं सॉलिसिटर पुढं ठेवलं. ओह नो. सॉलिसिटरने दीर्घ सुस्कारा सोडला. जॉन, हे फार वाईट झालं, फार वाईट झालं जॉन. काकांनी या मृत्यूपत्रात आपली सगळी संपत्ती तुमच्या या प्रामाणिक मित्राच्या म्हणजे निकच्या नावानं केली आहे. जॉन, तुमच्यापेक्षा या निकवरच काकांचा अधिक विश्वास होता आणि आता मात्र निकच्या पश्चात ही सर्व संपत्ती जवळपासच्या चर्चमध्ये दान देण्यात यावी. आपल्या संपत्तीमधला एक कणही अप्रामाणिक व्यक्तीला मिळू नये अशी काकांची अखेरची इच्छा होती. हे ऐकल्यावर मात्र कुणीतरी येऊन फाडकन थोबाडीत मारावी आणि डोळ्यासमोर काजवे चमकावेत असं निकचं झालं आणि त्याला जॉन बरोबरचा काही दिवसांपूर्वीच झालेला संवाद आठवला. सिग्नलपाशी उभे असताना जॉन म्हणाला, समोर पोलीस असताना सिग्नल न तोडणं ही तर ऑनेस्टी आहे, पण पोलीस नसतानाही नियमांचं उल्लंघन न करणं ही झाली इंटिग्रिटी. सॉलिसिटरनं आपल्या ब्रीफकेसमधून मृत्यूपत्र काढून वाचायला सुरुवात केली, पण सुन्न अवस्थेत असलेल्या निकच्या कानात त्यातला एकही शब्द घुसत नव्हता. त्याचं डोकं बधीर झालं होतं. त्याच्या डोळ्यासमोर फक्त समोरच्या टेबलवरच्या डेथ सर्टिफिकेटमधली अक्षरं नाचत होती. Mister Nick is clinically dead. Mister Nick is clinically dead. Mister Nick is clinically dead. नीती हरपली, बरकत संपली. मला बुडवशील, तू बुडशील. इंटिग्रिटी या कथेचे लेखक अज्ञात आहेत. वाचन दत्ता सरदेशमुख.